मला सभागृह नेता बनवलं ठाण्याचं आणि त्यावेळेस ते म्हणाले, हा एकनाथ या राज्याचा एक दिवस मुख्यमंत्री होईल. हे दिघेसाहेब गेल्यानंतर, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ताईने जाहीरपणे सांगितलं. काय त्यांना माहीत होतं माहीत नाही. आणि म्हणून बाळासाहेबांनी देखील कधी जातपात पाहिली नाही. आज आपला ब्राह्मण समाजाचा सेवा संघाचा कार्यक्रम आहे म्हणून सांगतो, मनोहर जोशींना मुख्यमंत्री केलं त्या काळामध्ये. त्यामुळे मनोहर जोशी खूप बुद्धिवंत, हुशार आणि मुख्यमंत्री पदाला साजेसा माणूस आणि मुख्यमंत्री पदाची शान पण त्यांनी वाढवली. ठाण्यामध्ये जेव्हा मला शिवसेना नेता जेव्हा पद मिळालं तेव्हा ठाण्यामध्ये एक कार्यक्रम होता, सत्कार होता माझा. आणि मनोहर जोशी सर मला म्हणाले का भाषणामध्ये त्यांच्या, एकनाथ एक दिवस तू या राज्याचा मुख्यमंत्री होशील. मी त्यांना नंतर भाषण संपल्यावर मी त्यांना म्हणालो, सर का माझी खाट टाकताय? बोले नाही, मी जे बोललोय ते खरं होणार. धर्मवीर आनंद दिघे साहेब 2001ला गेले आणि आपण जे मगाशी मिलिंदजी सांगितलं की माझ्या कुटुंबावर जे दुःखाचा डोंगर कोसळला तो 2000 साली, आणि त्यातून सावरण्याचं, उभं करण्याचं काम मला दिघे साहेबांनी केलं. दिघे साहेब मला एवढंच म्हणाले, एकनाथ आता संपूर्ण समाज हे तुझं कुटुंब आहे आणि तुला समाजासाठी जगायचं आहे, काम करायचं आहे. आणि तिथून मी सुरू झालो तो कधी मागे वळून पाहिलं नाही. आणि आनंद दिघे साहेबांनी देखील त्यांच्या बहिणीकडे, जेव्हा दिघे साहेब पण असेच कधी कधी आठवड्यातून उपवास सोडायला घरी जायचे बहिणीकडे, ताईकडे, त्यांना म्हणाले होते, मला सभागृह नेता बनवलं ठाण्याचं. आणि त्यावेळेस ते म्हणाले, हा एकनाथ या राज्याचा एक दिवस मुख्यमंत्री होईल. हे दिघे साहेब गेल्यानंतर, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ताईने जाहीरपणे सांगितलं. काय त्यांना माहीत होतं माहीत नाही. आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ता ते मुख्यमंत्री बनण्याचा योग माझ्या आयुष्यामध्ये आला. मनोहर जोशी सरांनी चांगलं काम केलं. आता मी 2.5 वर्ष जे काम केलं ते तुमच्या समोरच आहे.